भूमिका घेतली का जरांगे पाटलांच्या मागणीवरती आतापर्यंत? होय की नाही? नाही. एनसीपी शरद पवार यांनी भूमिका घेतली का? भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतली का? उद्धव ठाकरे यांनी भूमिका घेतली का? घेतली. सांगतो काय भूमिका घेतली. त्यांनी भूमिका घेतली की ओबीसी वाल्यानो मोदीकडे जा, मोदीकडून टक्केवारी वाढवून आणा, तुम्ही टक्केवारी वाढून आलं की मग मराठ्यांना तुमच्यामध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन टाका. हा त्यांचा तोडगा आहे. आता हा ओबीसीला परवडणारा तोडगा आहे का? हा तोडगा आपल्याला परवडणारा आहे का?